उत्तर प्रदेश येथील प्रयागराज येथे महाकुंभ मेळावा असल्यानं पटनाकडे जाणाऱ्या सर्व मालगाड्यांचे थांबे रद्द केल्यामुळे लासलगाव येथून गेल्या दोन महिन्यांपासून रेल्वे मार्गे कांद्याची लोडिंग बंद असल्यामुळे रेल्वेला उत्पन्नावर पाणी सोडावे लागले. तर याचा थेट परिणाम कांदा वाहतुकीवर झाला. ट्रकमार्फत कांदा पाठवावा लागत असल्यामुळे व्यापाऱ्यांना तिप्पट भाडे मोजावे लागत आहे. महाकुंभ मेळावा संपल्यामुळे गेल्या दोन महिन्यांपासून बंद असलेली कांद्याची लोडिंग लासलगाव रेल्वे स्थानकातून पूर्ववत करावी अशी मागणी व्यापाऱ्यांकडून जोर धरू लागलेली आहे.
गेल्या दीड महिन्यापासून प्रयागराज येथे कुंभ असल्याने आपल्या अ, नाशिक जिल्ह्यासह इतर ठिकाणून होणारी कांद्याची वाहतूक कुठंतरी थांबवली गेली होती, कारण की अतिशय जास्त प्रमाणात असलेल्या गर्दीमुळं अ, हे ट्रान्सपोर्टेशन थांबलं होतं. परंतु आता कुंभमेळा समु समाप्त झालेला आहे, तर त्यासाठी स- रेल्वे व्यवस्थेने तात्काळ रेल्वेची सुविधा चालू करावी. कुठंतरी त्याचा बोजा आपल्या शेतकऱ्यांवर येतो. जवळजवळ ट्रकचे भाडे दुप्पट तिप्पट असल्यामुळे त्याच्या बाजारभावावर पण त्याचा इफेक्ट येतो. तर सरकारने ही गोष्ट लक्षात घेऊन आणि तात्काळ रेल्वेची व्यवस्था पूर्ववत करावी, म्हणजे त्याचे अ, बाजारभावावर परिणाम होणार नाही आणि अ, कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट होईल.